नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आता सोनूच्या मम्मीची तब्येत पहा किती सुधारली. तुम्हाला काही बदल वाटत असेल तिच्या चेहऱ्यात बी. एकदम अशी गुटगुटीत झाली ती. तिचे दंड तर पहा तुम्ही, पहा कसे पैलवानावानी झाले. पाहू दि ग.
अहो सोनूच्या बाप्पा, तुम्ही काही बी म्हणा, मी जाणार पण मम्मीची आता
कशाला?
बाळातपणाला.
काऊन मी करणार नाही का तो बाळात पण इथं?
अहो तुम्ही काय केलं म्हणून बाळातपण करसाल?
मग आता लोक कोणा काळजी घेतली तुई?
आता लोक घेतली असाल.
अरे ह्या पठ्ठ्याना काळजी घेतली, या पठ्ठ्याना. अरे कशी झालती तू? मळमळण उलट्या होत होत तुला, चक्कर येत होती. अरे म्या खाऊपिऊ घातलं, म्या दवाखाने केले, म्या काळजी घेतली आणि तुला असं गुटगुटीत केलं.
सगळं तोंडातून काढून राहिले पुन्हा.
मग तू कशाला तोंडातून काढती की मी चालले माझ्या मम्मीची इथं?
मी जाणार आहे सोनूच बाप्पा इथं गंमत होईल.
अरे तू जाशील पण मग नाव कोणाचं होईन? तुझ्या मम्मीचं होईन ना.
होऊ द्या ना मग.
मी आता लोक केलं ते गेलं मग पाण्यात.
कोण म्हणतं पाण्यात गेलं म्हणून? बाबा सोनूच बाप्पा, मी आता जाते, मस्त सोनोग्राफी करते सातव्या महिन्याची, फोटो बी काढते आणि ते घरच्या घरी डोळे जेवण बी करते.
हा, हे कारण आहे हिला जायचं नाहीये, हिला इथं काही त्रास नाहीये. पण हिचं म्हणणं आहे की तुम्ही सातव्या महिन्याची सोनोग्राफी केली नाही, मला ह्या महिन्यात खायला काही आणत नाही, फळं वगैरे, त्याच्यानंतर सातव्या महिन्याचं फोटो सेशन केलं नाही, डोहाळे जेवण केलं नाही, त्याच्यामुळं ती मला आडून पाहू राहिली.
नाही केलं ना.
तसं आडवं बोलते की मी चालले माहेरी, चालले माहेरी. म
आडून गिडून नाही पाहत मी, मला आडून काय राहतं ते बी माहित नाही.
अगं मला माहिती आहे ना की तू जात नाही म्हणून, त्याचं कारण मला माहिती आहे ना, का नाही जात तर सांगू. तिथं तुझी बहीण बी येणार आहे डिलिव्हरीला, मग तोही मम्मी तुमच्या दोघीच्या डिलिव्हरी कशा करीन?
कशा करीन म्हणजे जशी तिची करीन तशी माझी करीन.
तर मग तिची परेशानी होईन ना.
हो झाली मग मम्मीला काही परेशान नाही होत.
नाही पण तुला तुझ्या मम्मीची काळजी आहे ना की आम्ही दोघी दोघी कश जाऊ तिथं. तू जात नाही पण तू मला इथं आडू आडू मारती ना,
तसं काहीच नाहीये, मी जाऊन दाखवते तुम्हाला आता, थांबा तुम्ही.
मग तू गेली तर माझ्या व्हिडिओचं कसं होईन?
ते तुमचं पहा, तुमचं मतलब पण आहे त्याच्यामध्ये.
आमचं यूट्यूब चॅनल जाईन ना बंद पडून.
पडू पडलं मग मी जाणार सोनच्या पप्पा, मला तुम्ही ना शिल्लकचं बोलू नका बरं का.
मंडळी मी सांगतो हिला जायचं नाहीये बरं का. ही नाटकं काऊन करवली, हिला वाटतं की मी आजच सोनोग्राफी करावं,
आजच म्हणजे सातवा महिना लागून पंधरा दिवस झाले, आजच नाही.
तर मग अजून पंधरा दिवस बाकी आहे ना.
काय काय करणार तुम्ही पंधरा दिवसामध्ये?
सगळं करीन, एका दिवसात करीन मी. सकाळी सोनोग्राफी करीन तोही, दुपारून फोटो सेशन करीन आणि रातचं डोहाळे जेवण करीन एका दिवसात, वन डे कार्यक्रम.
सगळं करता तुम्ही.
<laughs> तर हिला राग याचा येऊ राहिला की तिला वाटतंय मग काही करते का नाही कोण. अरे कुठं चालली बैस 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 ना. तर आज कोणता वार आहे?
वारा बी ध्यानात नाही राहू राहिली माया आता. असं कोणता बी वार, पण पंधरा दिवस झाले एवढं मला माहिती.
बुधवार का गुरुवार आहे आज, आहे ना? बुधवार आहे ना आज?
हा असं.
तर पुढच्या येणाऱ्या सोमवारी तुझं सगळं करून घेऊ आपण. पहिली सोनोग्राफी करू. हे थोडे दोन चार दिवस तंगीचे माया मागं बरं का, पण तसं आडून नको पाजू मला, चालले माहेरी चालले माहेरी. चांगलं वाटतं का ते एकमेकाची मनं खराब करून घेणं?
त्यात मन खराब करायचं काहीच नाही सोनू बाप्पा.
अरे मी आता इतकं केलं तो सगळं.
अरे ते तुमचं कर्तव्य होतं, केलं म्या केलं म्या केलं, सारखं तोंडातून काढी ते म्या केलं म्या केलं म्या केलं म्हणून.
नाही, तोंडातून काढतो म्हणजे आता केलं म्हणून काढतो ना. बरं तो आता इतके सात महिने मी तो काळजी घेतली, त्याचे काही उपकार ठेवले का तो? आता तो मम्मीकडे जाशील, तो मम्मीचंच नाव होईन, बाकीचे पाहुणे रावळे म्हणन नवऱ्याला करता नाही आलं, नवरा असाच दिसतो काय कोणू, म्हणूनच शिवकन्या माहेरी आली. माझी बदनामी उरायली ना त्याच्यात, बरोबर आहे का नाही? काय म्हणून राहिलो मी?
मी जाणार आहे सोनू बाप्पा,
तर मंडळी हिला समजून सांगा, मी हिचं सगळं सोनोग्राफी करतो, फोटो सेशन करतो, डोहाळे जेवण करतो, हिला अजून हा हिला सगळं खायला प्यायला घेऊन येतो.
सगळंच करतो.
एक आठ दिवस मग पांगाडी अजून थोड्या आर्थिक अडचणी आहे त्या संपून जात्या माझ्या आठ दिवसात. आणि हिचा सातवा महिना पूर्ण व्हायला अजून पंधरा दिवस बाकी आहे. तर म्हणजे अरे काय मग ते आज रात्यातून संपू राहिले का तो पंधरा दिवस?
पंधराच दिवस बाकी आहे.
आज रात्यातून संपू राहिले का ते? अजून पंधरा दिवस आणि पंधरा रात्री जायचं आहे. चिडचिड कशाला करायला लावती? मी आत्ताच कुठून आणणार आहे पैसे? कुठून आणणार आहे मी पैसे आत्ताच?
तुम्हाला बोलूच नका सोनू बाप्पा, मग लय डोकं दुखू राहिला आता.
तू बी मला हटकून अडचणीत आणू राहिली, टेन्शन नाही देऊ राहिली तर काय दे करू राहिली तू मला?
काय अडचण ताण राहिली मी तुम्हाला?
मग मी नाही म्हणून राहिलो का तुला? आठ दिवस गुपचूप बसायचं, मी सगळ्या गोष्टी करून देतो, ठीक आहे ना? दम मार आता फक्त आठ दिवस.
कोणवारी आज?
आज बुधवार आहे.
पुढच्या बुधवारी लोक जर सगळं झाले ना तर मी गुरुवारी चालल्या जाईन.
हा ठीक आहे, ठीक आहे ना मग? काय म्हणून राहिलो मी?
तोवर लोक ठीक नाही, तोवर लोक बोलतच नाही मी हो सर.
चालेल. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय. आणि हिला कमेंटमध्ये समजून सांगा. बाय तर म्हणा तर यायला का त्याच्यावर बी राग येतो.
नाही, बाय.